नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण कोकण स्पेशल कुळथाचं पिठलं कसं करायचं तर ते आपण बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. कुळीथ हे धान्य अशा प्रकारचं असतं, ते भाजायचं, खमंग भरडायचं, त्याची सालं काढायची आणि मग त्याचं पीठ बनवलं जातं. हल्ली असं पीठ बाजारात तयार मिळतं, त्याच्यामुळे बाकीची प्रोसेस आपल्याला करावी लागत नाही. इथे गॅसवर आपण पातेलं तापत टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपण गोडं तेल घातलेलं आहे. तर गोडं तेल आता हे तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता घालतोय लाल मोहरी. ही खमंग लागते लाल मोहरी नेहमी काळ्या मोहरीपेक्षा, फक्त ती उडते मात्र सगळीकडे. मोहरी घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिंग घालतोय. थोडा मी गॅस आता ब-, बंद केला एक मिनिट तापलं म्हणून, आणि त्याच्यानंतर आपण घालतोय मिरच्यांचे तुकडे. मिरच्यांचे तुकडे घालून झाल्यानंतर चार ते पाच पाकळ्या आपण ठेचलेली लसूण त्याच्यामध्ये टाकतोय आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपण घालतोय हळद. हे सर्व घालून झाल्यानंतर मी आता थोडा गॅस लावते परत बंद केलेला, आणि मग नंतर ते आपण छान परतून घेऊयात. आणि ते हे जे लसूण किंवा मिरची असते तर ती छान खूपच परतायची असते, म्हणजे ती लसूणसुद्धा थोडीशी लालसर होईपर्यंत आपण परतायची. लालसर परतल्यामुळे पिठल्याला खमंगपणा पण तसाच येतो. आता हे मी दोन मिनटं परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपली लसूण खमंग परतून झालेली आहे, छान वास सुटला आहे घरामध्ये. आणि त्याचवेळी आता मी चार वाट्या गार पाणी घालते त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आता आपण बाकीचे पदार्थ घालू. त्याच्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालतोय आणि मीठ घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आमसुलं घालणार आहोत. आमसुलं दोन तीन घालायचे आहेत आपल्याला, मोठी आहेत कारण चांगली ती. याच्यामध्ये कोणी कोणी गूळ पण घालतात, पण आम्ही गूळ नाही घालत. तुम्हाला आवडत असला तर तुम्ही घालू शकता, पण हे असं नुसतं पिठलंसुद्धा खूप छान लागतं. आता ह्याला चांगली आपण उकळी आणणार आहोत मीठ आणि हे घालून झाल्यानंतर. आता उकळी पण आलेलीच आहे बघा. आता त्याच्यावर आपण हे पीठ लावतोय. हे साधारण अडीच टेबलस्पून आपण पीठ घेतलेलं आहे, कुळथाचं पीठ आहे हे. आणि हे असं पेरून घालतोय. एरवी तुम्ही हे पीठ पाण्यामध्ये कालवून जरी घातलं आणि मग त्याला पाण्याला लावलं तरीसुद्धा चालेल, पण असंसुद्धा व्यवस्थित ते मिक्स होतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि त्याच्यासाठी एक ट्रिक आहे आपल्याकडे की ही जी गोळी झालेली असते तर ती निघून जावी किंवा एक एकजीव व्हावं पिठलं म्हणून काय करायचं तर त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं उकळी आली की दाखवते तुम्हाला. हे बघा, पाणी घालते मी थोडंसं, ते सुद्धा खूप नाही घालायचं आहे, थोडंसंच पाणी घालायचं आहे. पण ते पाणी गार पाणी घातल्यामुळे ती जी गोळी असते तर ती मोडायला मदत होते आणि मग नंतर एक जीव असं पिठलं तयार होतं. आता ते तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, आता आता ह्याच्यामध्ये एकसुद्धा गोळी राहिलेली नाही आहे बघा. म्हणजे ही अगदी खूपच छान ट्रिक आहे पाणी घालण्याची. आणि हे जे पिठलं असतं ते आता थोडंसं आटवायचं असतं, म्हणजे हे नुसतं उकळून ठेवून नाही जायचं. त्याची लज्जत कशामुळे वाढते तर ती आटवण्यामुळे लज्जत वाढते, कारण ते पीठ त्याच्यामध्ये नीट मिक्स झालेलं असतं. एकीकडे आपण त्याला कोथिंबीर पण घालतोय, कोथिंबीरीचा फ्लेवर पण त्याला उकळताना खूप छान येतो. आणि ह्याला एक दोन चार मिनटं मी छान उकळून घेणार आहे आणि मग नंतर तुम्हाला ते मी दाखवते. आणि हे थोडंसं किंचित म्हणजे जसं आपण म्हणतो की खूप म्हणजे घट्ट पिठलं नाही आहे हे, हे किंचित सैलसरच असं पिठलं असतं. आणि ते कारण काय की हे पिठलं कोणी कोणी नुसतं पितात, म्हणजे वाटीत घेऊन नुसतं पितात पण, तर त्या दृष्टीने ते पिणं सोपं जावं म्हणून मग ते असं असतं. पण ते त्या त्याच वेळेला ते घोटीवही लागतं, म्हणजे नुसतं पाणीदार नाही चालत, तर ते घोटीव पण पाहिजे पिठलं. तर तो असा हा पिठलं आणि त्याच्याबरोबर गरम गरम भात हा जो मेनू आहे तर तो कोकणातला स्पेशल मेनू आहे. खूप द श्रमलेली असली माणसं, दमलेली असली किंवा संध्याकाळी आयत्याला काय करू असा जेव्हा प्रश्न असतो त्या कुठल्या कुळथाचं पिठलं आणि भात केला जातो. अशा प्रकारे आपलं कुळथाचं पिठलं बनवून तयार आहे. यात खोवलेला नारळही तुम्ही घालू शकता. तुम्ही पण हे पिठलं नक्की करून बघा आणि जरूर मला अभिप्राय द्या. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन दाबा. गरम गरम कुळथाचं पिठलं, वाफाळलेला भात, ताजा पापड, ताजं लोणचं, आहा स्वर्गीय सुख.